नमस्कार, मैं हूं पल्लवी। आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं। ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए। आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें।
विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी राज्य सरकारने प्रत्येकी 3 कोटी 20 लाख रुपयांचा आमदार निधी वितरित केला होता. आता आचारसंहिता संपल्यानंतर उर्वरित 1 कोटी 80 लाखांचा निधी अपेक्षित आहे. पण तिजोरीची सद्यस्थिती पाहता जिल्हा नियोजन समित्यांना 60% निधी आणि आमदारांचा 1 कोटी 80 लाखांचा निधी तुर्तास मिळणार नाही, अशी वस्तुस्थिती आहे. अर्थसंकल्पानंतर 1 एप्रिलपासून आमदार निधी आणि जिल्हा नियोजन समित्यांनाही या वर्षातील उर्वरित 60% निधी मिळेल असे बोलले जात आहे. विधानसभा निवडणुकीनंतर नव्याने निवडून आलेल्या 288 नूतन आमदारांना डिसेंबर ते मार्च या 3 महिन्यात मतदारसंघातील विकास कामांसाठी 2024-25 या आर्थिक वर्षातील उर्वरित प्रत्येकी 1 कोटी 80 लाखांचा आमदार निधी अजून सरकारकडून वितरित झालेला नाही. मागील आमदारांमधील संजय शिंदे, शहाजी पाटील, राम सातपुते यांचा नुकताच झालेल्या विधानसभा निवडणुकीत पराभव झाला. माढ्याचे आमदार बबनराव शिंदे यांनी निवडणुकीतील माघार घेत मुलगा रणजितसिंह शिंदे यांना निवडणुकीत उभे केले, पण त्यांना यश आले नाही. त्यामुळे त्यांना आमदार निधीतील पुढचा हप्ता मिळणार नाही. त्या ठिकाणी नव्याने निवडून आलेल्या आमदारांना निधी अपेक्षित आहे. आता नव्या आमदारांना मागील 3 महिन्यांच्या निधीविषयी प्रशासनातील कोणताच वरिष्ठ अधिकारी ठामपणे सांगू शकत नाही. दरम्यान जिल्ह्यातील माढ्यातून अभिजित पाटील, माळशिरसमधून उत्तमराव जानकर, मोहोळमधून राजू खरे, सांगोल्यातून डॉक्टर बाबासाहेब देशमुख आणि शहर मध्यमधून देवेंद्र कोठे यांना पहिल्यांदाच आमदारकीची संधी मिळाली. दुसरीकडे करमाळ्यातून नारायण पाटील, बार्शीतून दिलीप सोपल यांना मतदारांनी पुन्हा एकदा संधी दिली. आता या आमदारांना निधीची खूप गरज असून डिसेंबर अखेर आमदार निधीची त्यांना अपेक्षा आहे.